लवकर सांगत आहोत तुम्ही कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता तुमची जो होती तुम्ही तुमच्या स्वतःला घेतली मला वाटलं आता आता आपण ह्या वारी देतील साडी दिसून किंवा लुग्न दिसून तुम्हालाही समजायचो आजपासून तुमच्या लुग्णाचा विषय बन पण उगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल वड्याची साह्याला लावायची काय लावायची लावता तशी काय करू नका आपण शाही तुम्ही सुशिक्षित आहात तुम्ही पण थोडंफार शिकलेला आहे आणि जे आपल्याला शोभेल रुचेल पचेल ते आपण गायला पाहिजे पाहिजे आता विषय एवढाच आहे बाकी त्यांची हिंदी गाणी कधीच राहिले ते सांगायचं विसरले माझ्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं ते बरोबर आहे की इच्छुक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही म्हणजे मी मान्य करतो की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे तर त्या या आधी सांगा माझ्या बाईक चालत चुकल्या बरोबर तुम्ही एवढं सांगायचं दोषी बोला दोषी आले तर बाकी तर सगळ्या माझ्या देण्याचा प्रयत्न केला अर्थात ते चुकलेलं आहे आपण बारीक पुढे सोपूया बाईकची चावी बोलली असेल डावा दाखा आहे बाईकची चावी Tchau.

ज्या प्रमाणे पोट आहे त्याप्रमाणे तरी भेटा टोपी लक्ष पोहणं जाणार नाही डॉपीकडे टोपी घात हा बुवा झाला गरवार आला याचा भो अंगावर दार, विषय हा बुवा झाला गरवार आला याचा भो अंगावर संसाराची खाली आला भारी संसाराची खाली आला भारी

कि विकास म्हणाले विकास आणि गण जोशी भाऊ म्हणाले की हा जर गट तुम्हाला सांगला तर ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं पृथ्वी नव्हती हे जलाशय नव्हते शेषाद्री नव्हते आणि त्याच्या आधी गणपती लागला तुझा तो गणपती कोणता हे सांगायचं आणि सुपादि सोडून सांगायचं तर तो गड आधी गण म्हणत आधी गण नाव आहे आणि हा गड शिवा पार्वतीच्या लग्नात पण होता गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिवा पार्वतीचा मुलगा पण जो गड आहे आणि अनेक गणांचा पती गणपती तो, तो आधी गणपती या शंकर पार्वतीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गणाचं नाव आधी गड आणि हे त्यांना देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं आणि त्यांना ते मागे करून घ्यायचं होतं मी फोन नाही केली डायरेक्ट गाण्यात गायल्यामुळे दादाच मनोदलेलं नसेल हरकत नाही त्याच्यानंतर एक गोष्ट झाली म्हणतात कधी म्हणतात कानात पोहोचून जाईल तुम्हाला कळायचं नाही आलेलं आहे एवढं एवढा केलं समोर बाप्पा बसलाय तुमच्या मुखातून असे शब्द नाही शकत आणि म्हणतात तामोरीभावाची करपली मला मागून करत नाही एक ते उत्तर बरं याचा काय तुम्ही भाग आहे मागून करपले खून करपले आपण एक गाड्या घेऊया Thank so you. आठवा होता त्याच्या आधीचा अवतार रामाच्या अवतारात जेव्हा सीताबाई त्यांची पत्नी आज ही फोटो बघा ओ साडीतच आहे ती साडीत आहे की नाही साडीत असताना दुसऱ्या अवतार म्हणजे आठवा होतात कृष्णाला अर्थात साडी असतात गोवा म्हणून तुम्हाला बोललं गोवा खुल खुले एक शब्द असतो की एक लग्न शिष्य म्हणजे आता गुरु नाही स्वतःला असे गुरु बांधलेले आहे आणि ते शिष्य आहे एक लढानी आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून आत्ता कापून दिला गोवा तुम्ही काय कापून देणार तेवढं आता एक विषय घेऊया फार छान आहे आमच्या जाण्यातल्या मुली आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी एकच विनंती आहे शर आपल्या पोहांच्या मागे जाऊ नका गावाला पण जनता नाही

कुठं जायचं सांगात्यानी हो आमच्या गावच्या या पोरांनी कुठं जायचं सांगा गावच्या मला वाटलं माझ्या बाईक थांब समोर एक निवेदन द्यायचं आहे की आमच्या लांबा सगळ्या आम्ही कष्ट करून खाऊ कष्ट करून खाऊ पण आमची जी शेती आणि कष्टाची जी कामं करतात त्यामुळे एखादा विंचू चावतो साप चावतो आम्ही लांब्याच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये आणतो आणल्यानंतर तिथं इंजेक्शन नाही थोडं हलवावं लागेल थोडं हलवायला लागेल रत्नागिरी हात कम्या हात कमा जाईपर्यंत माणूस काळावून राबवला बायका जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत की आमच्याकडे नवक गोष्टी पाहिजेत एखादा आमचं एखादा गव्हर्नमेंटचं कॉलेज जे डिग्रीच असेल मेडिकल असेल लॉचं असेल असेल किंवा हे आमचं हॉस्पिटल आहे त्याच्या सगळे फक्त उपचार फक्त व्हावे आमच्या मातारा माताऱ्यांचे आमच्या सगळ्यांचे बाकी आमच्याकडे आता सगळं पण की हाय घर चांगली झाली पद्धतीप सगळं हाय फक्त ह्या गोष्टी आहेत मी एक गाण्या घेतोय बघा मोठाल्या

माझ्या केंद्रलिंगाच्या के चरणी माझ्या चव्हाण चरणी माझ्या चरणी अर्पण करतो आमच्या माझ्या व्हा या रूप माझ्या प्रदेशमध्ये शाहीर सध्या दोषी होवा कमो जोशी भुवा आणि तो हे असतील तर आला तरी या आरती we're